तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण अं,
जामवंताच्या मंदिरात.
हे महाराष्ट्रात फक्त एकाच जागेवर आहे मंदिर. तर तुम्हाला मंदिराचं आतमध्ये दर्शन देतो, दर्शन अं, घ्यायला देतो. हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे. तर मित्रांनो, इथे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे आम्ही. चला, आता तुम्हाला मंदिर दाखवतो पुढे.
हे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे. तर आपण ह्या साईडला जाणार आहे आता.
मित्रांनो, आमची गाडी रोड उचललेली पुढे. नाही. अरे बस, आता मंदिरात घेऊन जातो. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊ आता.
तर मित्रांनो, ही एक्झिट आहे मंदिराची आणि इकडून ही बघा, इकडं व्ह्यू बघा. इकडे एक अ, गुफा आहे, आपण तिकडे नंतर जाऊ. पहिले हे बघा, हे एंट्रन्स आहे. इथून एंट्रन्स मधून आत गेलं का, हे बघा, मंदिरची डिझाईन बघा. हे मंदिर पूर्ण गुफेमध्ये आहे. तुम्हाला आतमध्ये दाखवतो मी. हे बाहेरून बघा, मंदिर असं दिसतं मित्रांनो आतमधून म्हणजे. तर आपण आता आत जाणार आहे. तर आतमध्ये बघा, ही पूर्ण गुफाच्या आत मंदिर आहे. जामवंत महाराष्ट्रात एकूण ते एक मंदिर आहे हे. हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे, पहिले दर्शन करून घेऊ. तर मित्रांनो, हे मंदिर एक आता महाराष्ट्रात फक्त एकाच जागेवर आहे. जाम जामखेड म्हणून गाव आहे, त्याच्यामध्ये हे मंदिर आहे. तर हे मंदिर आप- म्हणजे महाराष्ट्रात एकूण ते एक जागृत मंदिर आहे, एक एकुलतं एक. या मंदिराची हीच खासियत आहे. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपली टीम दर्शन करून घेत आहे. तर आपण तोवर कॅमेरा पकडू. यांचे दर्शन झाले का आपण नंतर गुफेमध्ये जाऊ. तर चला मित्रांनो, आता बाहेर जाऊ एकदा आपण. तर मित्रांनो, व्ह्यू बघा कसा व्ह्यू आहे इथं. लॉक आहे नाही तर तुम्हाला बाहेर. तर मित्रांनो, आपण आता बाहेर जाऊ, बाहेरच्या टेकडीवर. त्या टेकडीचं नाव आहे सासू सुनाची टेकडी. म्हणजे तिथं असं मान्यता आहे की तिथं भांडणं करीत राहते सासू सुना आणि भिंतीला जर कान देऊन ऐकलं तर त्यांचा आवाज येतो. चला, आपण तिकडे जाऊ. इथं वारं लई आता. मित्रांनो, हे आपलं आता जामवंत मंदिर बघा असं आहे बाहेरून आणि समोरचा त्याचा व्ह्यू आणि ह्या साईडनं आहे ती हे बघा, हे मंदिर आहे महाराष्ट्रात एकूण ते एक मंदिर. त्यानंतर हे बघा, या साईडनं दिसते की ही समोरची टेकडी, ही झूम केली ती ही टेकडी आहे ती सासू सुनाची टेकडी. तर आपण आता तिथं जाऊ.
आपला एक छोटूसा फॅन भेटलेला आहे मित्रांनो, त्याला खालूनच हात करू आला तो, त्याला पण भेटू जाता जाता.
मित्रांनो, ते बघा तिकडे मंदिर होतं. आम्ही असं फिरू त्या रस्त्याने तिकडे आलेलो आहे. बघा, आमचे दोन तीन मुलं पुढे चालले चेकअप करायला पहिलं. मित्रांनो, गुफा आहे ती, गुफात काही पण असू शकतं. मामा सांभाळू ना.
तर मित्रांनो, आपण ह्या गुफात आलेलो आहे. माईक लावून वगैरे सगळं चेक केलं, इथं काही आवाज वगैरे कायचाच काहीच नाही आला. इथं म्हणते सासू सुनाचे भांडणं असते, पण काहीच नाही. तर आपण या पायऱ्यावर आता खाली उतरू आणि डोंगराचा व्ह्यू बघू.
मित्रांनो, आपण डोंगरावर चाललेलो आहे आता. हे आपण आता जे दर्शन केलं का त्याच्या वर जायचं आपल्याला. मित्रांनो, इकडे व्ह्यू बघा कसं काय, व्ह्यू चेक करा. वर जायला रस्ता. तर मित्रांनो, दर्शन झालं, आता लगेच जायचं आम्हाला. आता हे बघ, वापस चाललो आम्ही. काही ऐकून आला तिथं कान लावून बघितलं, सगळं करून बघितलं. आता जातो ग- वा- वापस. तुम्हाला काही रस्त्यात भारी भेटलं तर आणखीन दाखवतो. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता आम्ही चाललो डबल वापस गावाकडे. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.